हिंगोली येथील सर्वदूर देशभर नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्यातीप्राप्त होत चाललेला गणपती म्हणजे श्री विघ्नहर्ता चिंतामणी गणपती. श्रींची मूर्ती स्थापना सन एकोणीसशे ब्याण्णव चैत्र पाडव्याच्या दिवशी झाली होती. गणपतीचा वार्षिक उत्सव मोठ्या थाटामाटात पाडव्याच्या दिवशी साजरा केला जातो. स्थापना दिनी श्रींची पालखी मिरवणूक सकाळी शहरामधून श्री विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मार्गाने मंदिरापर्यंत जाते. नवस पूर्ण झालेले लोक हजार मोदकांचा नैवेद्य आणतात व वाटप करतात. लोक येथून एक मोदक नेऊन बंद डब्यात ठेवून त्याची वर्षभर पूजा करतात. या मोदकांमुळेच या गणपतीला वैशिष्ट्य प्राप्त झालं आहे. संस्थांच्या वतीने लाखो मोदकांचा प्रसाद वाटप होतो. पालखी मिरवणुकीत भजनी मंडळ, घोडे, बँड पथक अशी भव्य मिरवणूक असते. दरवर्षी अनंत चतुर्दशीला हजारो भाविक श्रींच्या दर्शनाकरिता हिंगोलीत दाखल होतात. अनंत चतुर्दशीच्या या उत्सवात संपूर्ण हिंगोलीकर सहभागी होतात. महावीर स्तंभ ते श्रींचे मंदिर ह्या मार्गाला हिंगोली नगर परिषदेमध्ये श्री विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मार्ग असे नामकरण करण्यात आल्याचा ठराव घेण्यात आला. तसेच हे संस्थान क दर्जा तीर्थक्षेत्रमध्ये समाविष्ट करण्याकरिता देखील ठराव घेतला आहे. भाविकांना त्रास होऊ नये म्हणून श्री रामलीला मैदान येथे पन्नास हजार भाविक थांबू शकतील असा भव्य दिव्य वॉटरप्रूफ मंडप तयार करून त्या ठिकाणाहून एकच रांग श्री विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मार्गाने सतत चालू असते. श्रींचे मंदिर ते श्री रामलीला मैदानापर्यंत ध्वनिक्षेपकाची व्यवस्था करण्यात येते. जागोजागी एल ई डी वॉल लावण्यात येऊन श्रीच्या मंदिरातील व इतर सर्व ठिकाणचे थेट प्रक्षेपण या एल ई डी वॉलवर करण्यात येते. अनुचित प्रकार घडू नये म्हणून सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे देखील लावण्यात येतात. हिंगोली शहर हागणदारीमुक्त असल्यामुळे नगर परिषदेच्या वतीने फिरते शौचालयाची देखील व्यवस्था केली जाते. अनेक कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून काम पाहतात. या कार्यक्रमात अनेक भाविक अन्नदान करतात. मागील काही वर्षापूर्वी गणपतीला बत्तीस किलो चांदीचे सिंहासन बसवण्यात आले आहे. या सिंहासनामुळे गणपतीच्या सौंदर्यात आणखीच भर पडली आहे.
आपण हिंगोलीमधील नवसाला पावणारा मोदकांचा म्हणजे चिंतामणी गणपती येथे आलेलो आहोत. तर आज चतुर्थी आहे आणि भाविक भक्तांचा मोठा जनसमुदाय येथे जमलेला आहे. तर या संस्थांचे अध्यक्ष असणारे श्रीमान्य रमाकांतजी मिस्किन आपल्या सोबत आहेत. तर यांना विचारूया की या मंदिराविषयी याचे प्राचीनत्व आणि महात्म्य. तर महाराज, या मंदिराची स्थापना केव्हा झाली?
या मंदिराची स्थापना पूर्वी देव जमिनीवरच होते, पूर्वीपासून आहे, हा प्राचीन पूर्वीपासूनच देव आहे. आणि याची स्थापना नंतर आम्ही मंदिर छोटंसं बांधून ब्याण्णवमध्ये स्थापना करण्यात आली आहे. आणि याचं महात्म्य जे आहे, ब्याण्णवमध्ये मला पुण्यामधून नवसाचे मोदक म्हणून आणि एक छोटासा गणपती मिळाला होता. तो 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 हा नवसासोबत आलेला गणपती आहे. तर तेव्हा ज्यावेळेस माझं पूर्ण पहिल्याच वर्षी काम झाले तेव्हा मी हा गणपती आणि छोटा गणपती ठेवून एक हजार आठ मोदक केले होते. तर लोकांना अशी प्रचिती येता येता भरपूर मोठी झालेली आहे आणि लाखोच्या संख्येने भाविक मोदक घेऊन येतात आणि गर्दी भरपूर असते. त्यांची खायची राहायची व्यवस्था केली जाते मंदिरातर्फे. मंदिरापासून आंबेडकर चौकापर्यंत पूर्ण वाटभूर मंडप असतो, कोणालाही कोणतीही तकलीफ होत नाही.
बरं, तर इथे विशेष प्रसंग किंवा सोहळा कोणकोणता असतो?
तिथं विशेष सोहळा म्हणजे दर चतुर्थीला सकाळी अभिषेक असतो, रात्री पूर्णाचा नैवेद्य दाखवला जातो, महाआरती केली जाते आणि पाडव्याच्या दिवशी स्थापना के ब्याण्णवमध्ये पाडव्याची स्थापना केल्यामुळे पाडव्याला त्याची महापूजा आणि येणाऱ्या रविवारी त्याची पंगत केली जाते आणि गणेश जयंती केली जाते. असेच कार्यक्रम नेहमी सतत केले जातात.
तर ही लाखोंची जी गर्दी जमते, या लोकांची श्रद्धा चिंतामणी गणपतीवर आहे. तर या मूर्तीबाबत आपण काय सांगाल?
या मूर्तीचं महत्त्व असं आहे की येथे नैवेद्य आपण समजा काही मनोकामना मनात मानल्या की त्या पूर्ण होतात, त्यासाठी
मूर- मूर्ती आपल्याला म्हणजे ही स्वयंभू मूर्ती आहे, कुठे सापडली, कशी?
ही स्वयंभू मूर्ती आहे. ही इथेच मूर्ती सापडलेली आहे आणि ती स्वयंभू मूर्ती आहे.
बर,
मग काही सापडल्यानंतर आम्ही बरेच दिवस मूर्ती इथं जमिनीवर ठेवलेली होती आणि त्यानंतर ब्याण्णवमध्ये छोटंसं मंदिर बांधून त्याची स्थापना केली आणि त्यात स्थापना केली आणि ब्याण्णवमध्ये मी नैवेद्य दाखवला होता. त्याच्यानंतर जे प्रचलित झाली नव नवसाचे मोदक प्रचलित झाले ते संपूर्ण मोदक माझ्या घरी तयार होतात आणि माझ्या हस्ते वाटले जातात. बावीसपर्यंत ते मोदक मी स्वतः वाटले आणि बावीस नंतर टेंडर काढले ट्रस्टीनं, आता टेंडर ते काम करतात.
चिंतामणी गणपतीची जी कावड निघते त्याविषयी आपण काय सांगाल?
गणपती कावड चालू करून आम्हाला सतरा अठरा वर्ष झालेले आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी मुलं कावड घेऊन मंदिरापासून निघतात आणि आपल्या नदीवर जातात. नदीवर बारा ज्योतिर्लिंगाची पूजा होते आणि तिथून कावड घेऊन गावात मिरवणूक निघून गणपतीला त्याचे स्नान घातले जाते आणि तेच पाणी आपल्या महापूजेला ठेवले जाते. आणि गणपती विसर्जन दिवशी सर्व भाविक मोदक घेऊन येतात. त्या दिवशी सकाळी नऊ वाजता गणपतीला दुधाचा अभिषेक केला जातो आणि एकवीस नऊ म्हणजे मानाचे एकवीस सोवळे आणि मानाचे डोळे लावतात, सर्व शृंगार घातला जातो. त्यानंतर त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर संपूर्ण जे मोदक केलेले आहेत त्याचा नैवेद्य दाखवून ते वाटप केले जातात. एक मोदक देतो, तो मोदक डबीमध्ये ठेवायचा आणि तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतर आधी आम्ही फक्त दहा दिवस एक दिवस वाटायला लावतो, आता वर्षभर आम्ही खुले गेले आणि पब्लिक आपल्याला कमी करायची, त्याचे कारण खूप चंदाचिंदी होणार. आज दहा चार लाख उद्या दहा लाख येणार. त्यासाठी आम्ही पूर्ण वर्षभर ज्याचा नवस झाला त्याने केव्हा आम्ही आणून येथे नवस फेडून टाका, म्हणजे तुमचा नैवेद्य देवाला दाखवला जाईल, गडबड होणार नाही, पब्लिकमध्ये नैवेद्य देवावर जात नाही, लोक नाराज होतात. ही नाराजी दूर करण्याचा आम्ही शंभर टक्के तुमचा प्रयत्न करू. भक्तांना दर्शनाची एकदम सुलभ व्यवस्था करून देऊ, ही आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो.